गुड मॉर्निंग मित्रांनो, या पेप्सी खायला. आई आमची चिप्स खात. आईला उपास आहे ना? आई कसला?
एकादशी.
आईला एकादशी आहे आणि आम्ही सगळे मच्छी बनवली, मच्छी सुकी. मेनू दाखवतो तुम्हाला आज. आमची मामी खूप आहे.
पेप्सी
आपली आम्ही होते त्या पेप्श्या घेतल्या. आता सक्षम पेप्सी बघतो. सक्षम भेटली का?
ना.
नाही भेटली. संपवल्या चिनू साई, चिनूनी परीनी.
समोसा पण खाल्लं.
कुठे गेली कुक? मामी कुक गायब आहे इथून. कुक आपला गायबच आहे. आहे आहे इकडे.
काय काय काय
तर काय आज आजचा मेनू काय आहे?
आजचा मेनू पाणी.
पाणी आहे. पाणी भरतो आम्ही पाणी.
आजचा मेनू आमचा आहे खारा बटाटा.
खारा बटाटा. वा, इकडे शिस्त.
ते इथं हान परत
काय झाला काय झाला? पडली वाटतं.
पाईप पडला आमचा.
मग तू रोखलीस म्हटलं तू पडली.
आमचा पाईप पडला. नळाला पाणी बघा आमचं.
पाण्याच्या टाक्या बघा किती येते, एक दोन तीन चार. इकडं दुसऱ्या बारीक बारीक नाही, इकडे बघा.
बापरे.
उत्कर्षा रागान चाललेली आहे. उत्कर्षा घरी कोण नाही, मामा गेला फिरायला.
ऐ
बघ जा समू फसून आणा का
हो.
परी. अय तिकीट काढले ना आपली फिरायला जायची. येणार आहेस ना? तुझं तुझं नाव काय आणि तुझं एज सांग. चल, त्यांना तिकीटवाल्याने एज सांगायला लागल. एज किती आहे तुझी? किती आहे?
चल आतमध्ये नाही, काढ चप्पल काढ.
किती आहे ते? अय आणि आपण सांगायचं आहे कुठले स्कूलला आहे, स्कूलच्या टीचरचं नाव पण सांगायचं. ये पटकन, ये पटकन. रागावले बघा उत्कर्ष कशी रागावले. आम्ही फिरायला चाललोय उत्कर्षा.
चला आपण बारावरती जाऊ.
चला हा चला बरोबर जाऊ, चला सगळी पाणीपुरी खायला.
चल चला, काय खायचंय तुला? पहिले काय
जेवण वगैरे आम्ही केलेलं आहे आणि सर्व मुले स्कूलमधून आलेली आहेत आणि आमचा कृषी झोपलाय. आणि इकडे बघा तुम्हाला दाखवते काय चालू आहे. इकडे बघा काय करतं.
भांडी.
येतात का तुला? येतात का मामीला घसतानी?
मग मी घासते ती धुते ना बाई. आता शिकेल तर टिकेल.
हा स्वाप धुत, साप धुतस का? साप धुतस हो का?
हम्म.
काय झालं बरी?
खेळता.
काय गेलता? इकडे कुठे बसले मग? इथं बस ना जवळ.
ठीक आहे.
काय केलता दाखवा.
कॅन्डी.
आणि मला पाव ए पाव माझा आहे.
हा का? आता सर्व उठलेले आहेत.
ये बाय सोनू, ये त्याला पाच हजार नेणार, पाच हजार कोणी
सर्वजण मस्तपैकी उठलेले आहेत. फक्त हे दोघे जणच झोपलेले आहेत.
मम्मी.
अजून अरे मम्मी अय
अय, मामी.
आता माझे पण पोरांना तलाब आले.
काय उठा. मोठा पालाव.
दोन दोन शेफ काय बनवतात आज संध्याकाळचं? काय स्पेशल आयटम?
नाश्ता नाश्ता.
एवढी शेव.
फॅमिली मोठी आहे ना.
तो बारीक झाला.
टोप बारीक झाला.
नाही बारीक
नाही, बारीक होल. टोप बारीक होल.
त्यांना मी तो
आईने सांगला तरी आईचं ऐकत नाही दोघी जणी.
बोल बोल.
ठिकाणी खीरच ना करायची.
हा, मग काय करायचं? जार जार आम्हाला जार जार नाही भेट आम्हाला असं.
जार जार.
अरे खीर बनवता होईल, तुम्ही कशाला टेन्शन घेता?
यान टाकू, ह्यो पाणी ना त्याच्यान टाकू.
हा
या पाण्या पाण्याची नको आम्हाला, दुधाची पाहिजे दिसते. मामाला जा दुधान.
म्हशी ना मामाच्या इल्या मस्त दुधा जेव्हा इकडे टोप भरले बघ दुधाचा दिसला तुला?
नाही मुश्किल नाही.
बघू आता दोन दोन शेप उतरले, कशी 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 खीर होते बघू आता.
गावात लागतं. एक पटलीचं खाणार
काय काय चाकून बघितला आपण? काय चाकून बघितला?
मी टाकून ना बोला तर खीर होणार नाही.
आता मस्त प्लेटिंग प्लेटिंग नाही मामी? आणि आमच्या मामीच्या भाकरी.
बाकी होतात आमच्या तांदळाच्या पिठात.
कसलं काम नसेल त्यांनी बुजायला पण या बरं.
हो, आणि खीर खायला पण या. या खीर खायला मस्त अशी. मामी, कशी झाली खीर?
मस्त झाली.
मस्त झाले. श्रेया, खीर खाली कशी झाले? मस्त झाले.
सांगताना आम्ही पण सांगतो की व्हिडिओ देतो आम्ही कशा पण करतो.
बघ, उऱ्या मारतो यो बघ, उऱ्या मारतो बघ यो. हा
मामी करा बघ, मामी करा.
उतू, खीर कशी झाली ग? मस्त झाले.
कोणी बनवली ग?
आवडतं तुला?
कोणी बनवली? मामीनी. मामीनी.
मी आज भाजी बनवते पनीरची, तुम्हाला दाखवते. इथे मी तेजपत्ता वगैरे घातलेला आहे आणि तिथे पनीर किसून ठेवलेलं आहे.
चांगला असला का? चांगला नाही म्हणणार.
मस्त आता भाजी बनवते, मग दाखवते तुम्हाला. चालू करा.
कर.
तल्यात पनीर राहायचा.
इथं राहा, इथं. कुठं इथं?
पाठी पाठी.
बाय करा चला सगळे.
Bye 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 bye.
Bye bye.